जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. महायुती सरकारने ज्या योजना सुरू केल्या आहेत त्या विरोधकांना बंद करायच्या असल्याने त्यांनी न्यायालयात धाव घेतली आहे. अशा प्रवृत्तींपासून जनतेने सावध राहावे. सर्वसामान्य जनतेच हे सरकार आहे. महायुती सरकारच्या कुठल्याही योजना बंद होणार नसून येणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या कामाला आतापासूनच शिवसैनिकांनी लागावे, असे आवाहन शिवसेनेचे नेते खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी केले आहे. आदिवासींचे आरक्षण हटवण्यात येणार असल्याचा अपप्रचार लोकसभा निवडणुकीच्या वेळी विरोधकांनी केला. आदिवासींच्या आरक्षणाला कोणीही हात लावू शकणार नाही. विरोधकांचा अपप्रचाराला बळी न पडण्याचे आवाहन देखील खासदार शिंदे यांनी केले. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर धडगाव येथे शिवसेना शिंदे गटाचा मेळावा घेण्यात आला. याप्रसंगी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी उपस्थित कार्यकर्त्यांना दूरदृश्य प्रणालीद्वारे मार्गदर्शन केले. वेळ कमी असल्याने येणाऱ्या विधानसभा निवडणुकीचा कामाला आतापासूनच शिवसैनिकांनी लागण्याचे आवाहन खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदेंनी केल्याने विधानसभा निवडणुकीचे रणशिंग फुंकण्यात आले आहे. यावेळी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे म्हणाले की, महायुती सरकारने ज्या योजना सुरू केल्या आहेत त्या विरोधकांना बंद करण्यासाठी न्यायालयात गेले आहेत. काँग्रेसने लाडकी बहीण योजना बंद करण्यासाठी पी I L न्यायालयात दाखल केला आहे. आमचे सरकार आल्यावर ही योजना आम्ही बंद करू, असं काँग्रेसने न्यायालयात सांगितलं आहे. अशा प्रवृत्तींपासून जनतेनं सावध राहावे. ज्या महिलांनी जुलैनंतर लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरले असतील त्यांच्या खात्यात आता थेट चार महिन्यांचे पैसे प्राप्त होतील. राज्यात दोन कोटीपेक्षा जास्त महिलांच्या खात्यात योजनेच्या माध्यमातून पैसे टाकणारे हे पहिले सरकार आहे. यावेळी विधान परिषदेचे माजी आमदार धुळे नंदुरबार जिल्हा शिवसेना शिंदे गटाचे संपर्क प्रमुख चंद्रकांत रघुवंशी, जिल्हा प्रमुख राम रघुवंशी, जिल्हा परिषद सदस्य विजय पराडके, जिल्हा प्रमुख किरसिंग वसावे, अक्राणी पंचायत समितीचे उपसभापती भाईदास अथले, धडगावचे नगराध्यक्ष धनसिंग पावरा, नंदुरबार पालिकेचे माजी उपनगराध्यक्ष कुणाल वसावे, जिल्हा परिषद माजी अध्यक्ष वकील पाटील, शिवसेना महिला जिल्हा प्रमुख विद्या वळवी, युवा सेना प्रमुख योगेश पाटील, कात्रीचे सरपंच संदीप वळवी, दिलवरसिंग पावरा, राकेश पावरा, सतेश पावरा, रघु पावरा, जिल्हा परिषद सदस्य रवींद्र पराडके आदी उपस्थित होते.
आपण सगळे आपण एक दुसऱ्याला बोलू शकतो. पोचू शकतो आणि
लोकसभा निवडणुकीत विरोधकांनी आदिवासी समुदायाला भडकावण्याचे काम केले.
आदिवासींच्या आरक्षण हटवण्यात येणार असल्याचा अपप्रचार करण्यात आला. आरक्षणाला कोणीही हात लावू शकणार नाही. विरोधकांवर विश्वास ठेवू नका. आदिवासींच्या आरक्षणाला अजिबात धक्का लागणार नाही, असे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी सांगितले. आरक्षणाच्या मुद्द्यावरून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर टीका करण्यात येत आहे. मुख्यमंत्र्यांवर टीका करताना पात्रता टीकाकारांनी ओळखावी. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर टीका करणाऱ्यांना जिल्ह्यात फिरू देणार नाही, अशा घणाघात शिवसेनेचे संपर्क प्रमुख तथा माजी आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी केला आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
अरे त्यांना बोलू द्या. अरे मला कळालं नाही, मिळालेत की नाही रघुवंशी साहेब पैसे?
सर सर मिळाले आहेत ना, पण त्यांच्याजवळ माहीत नाही बिचारींजवळ, ते बोलतात आहे खालून. तुम्ही अजून सांगून दिलं की तिसरा हप्ता बी येणार आहे, तर जोरात बोलायला लागतील आता.
हा हो, तिसरा हप्ता पण आता एक दिवसामध्ये दोन दिवसामध्ये तुमच्या खात्यामध्ये यायला सुरुवात झालेली आहे. आणि ज्यांनी जुलै नंतर फॉर्म भरला त्यांच्या अकाउंटमध्ये डायरेक्ट साडेचार हजार रुपये येतील आता. बघा, आपल्या सगळ्यांना सक्षम करण्याचं काम माननीय मुख्यमंत्री महोदयांनी आपल्या लाडक्या भावानी केलेलं आहे. करोडो म्हणजे दोन कोटीपेक्षा जास्त महिलांच्या बँक खात्यांमध्ये पंधराशे पंधराशे रुपये प्रत्येक महिन्याला देण्याचं काम हे पहिलं सरकार आहे आपलं आणि पहिले मुख्यमंत्री आपले एकनाथजी शिंदे साहेब की महिलांबद्दल विचार केला. आता तर तुम्ही एवढ्या अतिदुर्गम भागामध्ये आहे, अतिदुर्गम भागामध्ये आपल्याला दव्याचा खर्च, कुठे आपल्याला जायचा असेल बाजूच्या गावामध्ये तो खर्च, आपल्या मुलांचं शिक्षण असेल तो खर्च, त्या सगळ्या खर्चाची जबाबदारी कोणी घेतली? आपल्या लाडक्या भावानी, माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी आणि आपल्या लाडक्या सरकारने घेतली. याच्या अगोदर कोणी घेतली होती का? याच्या अगोदर कोणी विचारत नव्हतं की लाडक्या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये राहणाऱ्या लाडक्या बहिणींपर्यंत पोहोचण्याचं काम आणि तिला सक्षम, तिला तिच्या पायावरती उभं करण्याचं काम. अगोदर बिचाऱ्या लाडक्या बहिणींना काही करायचं असेल तर नवऱ्याकडे पैसे मागायला लागायचे, बरोबर ना?
हो.
तिकडे बसले पुरुषांवरती कॅमेरा आलेला, हसतायत आता तिकडे. पण आता बघा, तुम्हाला विचारायला लागणार नाही कोणाला. आता पंधराशे रुपये स्वतःचे अकाउंटमध्ये, स्वतःच्या बँके खात्यामध्ये त्यांचं आलेले आहेत. जेव्हा पाहिजे तेव्हा काढू शकतात आणि जेव्हा पाहिजे तेव्हा वापरू शकतात. आपल्या बाळा मुलांच्या शिक्षणासाठी कोण आजारी पडलं बाबा आई वडील घरामध्ये तर तिचा औषध उपचार जो आहे तो आपण स्वतः करू शकता. वीज बिल आहे, त्या सगळ्या गोष्टी आपण स्वतःचा एक छोटासा धंदा सुरू करू शकता, काम सुरू करू शकता. तर एवढ्या सगळ्यासाठी जे आहे की पैसे येणारच नाही, पण आता पैसे देखील आपल्या अकाउंटमध्ये खात्यामध्ये पोचायला सुरुवात झालेली आहे.
आणि त्याचबरोबर आज आदिवासी हा दुर्गम भाग आहे. आता एक नवीन काहीतरी सुरू केलंय की बाबा आदिवासी म्हणजे लोकसभेमध्ये पण आपल्याला भडकवण्याचं काम केलं काही लोकांनी की आरक्षण जाणार, आरक्षण जाणार. गेलं का आता लोकसभेमध्ये पुन्हा महायुतीचं सरकार आलं, आपलं कोणी आरक्षण काढून घेतलं का? आपल्या आरक्षणाला कोणीच हात लावला नाही आणि लावणार देखील नाही. परत आता कोणीतरी सुरू केलेलं आहे लोकांनी, विरोधकांनी की बाबा आदिवासींच्या आदिवासीच्या आरक्षणाला धक्का लागणार. मी तुम्हाला एवढं सांगू इच्छितो माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या माध्यमाने त्यांच्यातर्फे की आदिवासींच्या आरक्षणाला कोणीही धक्का जो आहे तो इथे लावणार नाही, कोणावरही विश्वास ठेवू नका. आज बघा गेल्या अडीच वर्षामध्ये आपण काय काय केलं आदिवासी समाजासाठी. एकतर शबरी आदिवासी घरकुल योजनेतून दोन वर्षात दोन लाख एक हजार सातशे सत्याहत्तर घरे मंजूर केले आणि त्याच्यातून सुमारे पन्नास हजार घरं बांधून देखील झाली. हे कधी अगोदर झालं नव्हतं, हे पहिल्यांदा झालं. त्याचबरोबर बळीराजाला म्हणजे शेतकऱ्याला साडेसात एच पी पर्यंतच्या मोटर म्हणजे साडेसात एच पी पर्यंतची जी मोटर आहे त्याला वीज बिल मोफत, म्हणजे अगोदर वीज जो बिल यायचा हजार रुपये दोन हजार रुपये ते पूर्णपणे मोफत करण्याचं काम आपल्या सरकारने केलं. आता कितीही पाणी जे आहे हे म्हणजे इलेक् वीज लागली तरी ते पूर्णपणे मोफत करण्याचं काम केलं. त्याचबरोबर शबरी आदिवासी वित्त विकास महामंडळामार्फत स्वयंरोजगारासाठी शंभर कोटीची तरतूद केली. त्याचबरोबर तुमच्या वन हक्क दाव्याचा विषय असेल तो देखील मान्य केला. पाड्या पाड्यांमध्ये भगवान बिरसा मुंडा यांच्या नावाने पाच हजार कोटी रुपयाची योजना आणली आणि सहा हजार किलोमीटर लांबीचे रस्ते जे आहेत हे सरकार बांधणार आहे. म्हणजे आपल्याला अतिदुर्गम भागामध्ये एका गावातून दुसऱ्या गावामध्ये शेतामध्ये जाण्यासाठी जो त्रास होतो तो त्रास जो आहे हा भगवान बिरसा मुंडा जोड रस्ते योजनेच्या माध्यमाने पूर्णपणे नाहीसा होणार. त्याचबरोबर तुमचा जो अतिदुर्गम आदिवासी भाग आहे मोलगी तालुका, बऱ्याच वर्षापासून मागणी आहे की बाबा तालुका मोलगी तालुका होण्यासाठी, बरोबर, तो साठी आपण त्यासाठी पण शासन दरबारी आपण प्रयत्न करतोय. त्याचबरोबर अतिदुर्गम भागातील माझ्या आदिवासी समाजाला लोकांना उपचारासाठी जिल्हा ठिकाणी जावं लागतं, उपजिल्हा रुग्णालय त्याच्यासाठी देखील आपले प्रयत्न जे आहेत हे सुरू आहेत. तर माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या माध्यमाने आपण सगळ्या गोष्टी आदिवासी समाजापर्यंत कशा पोहोचतील त्याच्यासाठी आपण प्रयत्न करतोय. आपले रघुवंशी साहेब आहेत, त्याचबरोबर तिकडे उपस्थित विजयसिंग पराडके आहेत, कीरसिंग वसावे आहेत, राम भैया रघुवंशी, धनसिंग दादा पावरा, रवींद्र पराडके आहेत, हिराताई पराडके, रामसिंग पराडके, हे सगळे लोक देखील आपल्यापर्यंत सोयीसुविधा पोहोचल्या पाहिजे त्याच्यासाठी प्रयत्न करत असतात. आणि माननीय मुख्यमंत्री महोदय आपल्या सगळ्यांचे सगळ्यांना सोयीसुविधा कशा मिळतील, आदिवासी समाजाला न्याय कसा मिळेल त्याच्यासाठी काम करत असतात. आणि गेले अडीच वर्ष आपण पाहत आहे की पायाला भिंगरी लावल्यासारखं माननीय मुख्यमंत्री महोदय, उपमुख्यमंत्री महोदय हे सरकार काम करतंय, म्हणून आपल्याला या सगळ्या योजना ज्या आहेत त्या पाहायला आपल्याला मिळत आहेत. आपल्या मुलीचं उच्च शिक्षण देखील मोफत करण्याचं काम आपल्या सरकारने केलं. त्याचबरोबर लेक लाडकी योजना म्हणजे मुलगी जन्माला आल्या आल्या तिच्या अकाउंटमध्ये पाच हजार रुपये टाकण्याचं काम देखील आपलं सरकार करते. ती अठरा वर्षाची होईपर्यंत एक लाख रुपये तिच्या अकाउंटमध्ये जमा होणार. अजून काय पाहिजे? सगळी जबाबदारी जी आहे ती सरकारने घेतलेली आहे. सगळ्या गोष्टी, सगळ्या योजना आपल्यासाठी सरकार आणतंय आणि ते अतिदुर्गम भागापर्यंत पोहोचतंय हे आम्हाला समाधान आहे. तर आपल्या सगळ्यांचं मी पुन्हा एकदा खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो की एवढ्या मोठ्या संख्येमध्ये आपण उपस्थित राहिलात. इथे शिवदूत देखील मोठ्या संख्येमध्ये उपस्थित आहेत. मी शिवदूतांना सांगू इच्छितो की आपण सगळ्यांनी या योजना, लाडकी बहीण, कुटुंब भेट हे सगळे उपक्रम राबवले पाहिजे, लोकांपर्यंत गेलं पाहिजे. माननीय मुख्यमंत्री आणि आपल्या सरकारचं काम आपल्याला तळागाळातील एकदम अशा ग्रामीण भागामध्ये घेऊन जाणं खूप गरजेचं आहे. आपण देखील कामाला लागा आणि भविष्यामध्ये ही विधानसभा आपण कशी जिंकणार त्याच्यासाठी आजपासून जे आहे कामाला लागा. वेळ कमी आहे आणि भविष्यामध्ये पुन्हा महायुतीचं सरकार आलं पाहिजे त्याच्यासाठी प्रत्येकाने प्रयत्न केले पाहिजे. कारण की महायुतीच्या सरकारने ज्या योजना सुरू केलेल्या आहेत त्या योजना काही लोकांना बंद करायच्या आहेत, म्हणून काही लोक कोर्टामध्ये गेले. काँग्रेस जे आहे ती कोर्टामध्ये त्यांनी पी I L केली आणि कोर्टामध्ये जाऊन सांगितलं की बाबा आम्ही आमचं सरकार आल्यानंतर ही योजना आम्ही बंद करू. तर अशा लोकांना जे आहे हे अशा लोकांपासून आपण सावध राहा, खोटं बोलणाऱ्या लोकांपासून सावध राहा. बाबा आदिवासी आरक्षण आता धक्का लागेल, या सगळ्या गोष्टी मनातून काढून टाका. आपल्यासाठी हे सरकार आहे, आपल्यासाठी माननीय मुख्यमंत्री महोदय काम करतायत, एवढं आपण लक्षात ठेवा. म्हणून आपल्यासाठी एवढ्या मोठ्या योजना आपण घेऊन आलो. युवा कार्य प्रशिक्षण, जे युवक वर्ग पण बसलेला आहे त्यांना देखील स्टायपेंड आणि इंटर्नशिप म्हणजे काम करत असताना सहा हजार, आठ हजार आणि दहा हजार रुपये देण्याचा निर्णय देखील माननीय मुख्यमंत्री आणि आपल्या सरकारने केलेला आहे. तर मला युवकांना देखील सांगायचं आहे की आपण याची नोंद जी आहे ती नोंदणी करून घ्या की बाबा जे ग्रॅज्युएट झालेले आहेत, जे दहावी पास आहे, जे बारावी डिप्लोमा झालेले आहेत त्यांना सहा हजार, आठ हजार आणि दहा हजार रुपये आपण देतोय. या अगोदर कधी कोणी विचार तरी केला होता का? अगोदर फक्त आश्वासनं द्यायचे, पण आश्वासनाची पूर्तता कधी कोणी केली नाही, पण आपल्या सरकारने केलं. म्हणून आपण सगळ्यांनी एवढ्या मोठ्या, आपले सगळे एवढ्या मोठ्या संख्येमध्ये उपस्थित राहिलेत, मी सगळ्यांचा खरं तर धन्यवाद व्यक्त करतो आणि आपल्याला एवढंच आश्वासित करतो की या योजना अशाच पुढे तर महायुतीचं सरकारच येणार आहे आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने, आणि या योजना अजून कशा वाढवल्या जातील, अजून आपल्या लाडक्या बहिणींना आधार कसा देता येईल, युवकांना आधार कसा देता येईल, शेतकऱ्यांना आधार कसा देता येईल, याच्यासाठी आम्ही काम करू. आणि जे आपला जे जे लोकल विषय आहेत ते लोकल विषय देखील सोडवण्यासाठी आम्ही काम करू.
आपले दोघं इच्छुक उमेदवार विधानसभा मतदारसंघ अक्कलकुवा आहे आणि एक नंबरचं खातं हे शिवसेनेचंच उघडेल, आपलाच आमदार निवडून येईल अशी व्यवस्था या जनतेच्या वतीने मी आपल्याला आश्वासित करू इच्छितो. आदिवासींमध्ये आदिवासीचं आरक्षण काढून धनगरांना देणार अशी काहीतरी एक अफवा जोरात सुरू आहे. आम्ही सांगितलं की हे राज्याचे मुख्यमंत्री कधीही कोणाचं काढून
त्या अफवेला बळी, बळी पडू नका.
हा म्हणून मी म्हटलं आपल्या राज्याचे मुख्यमंत्री कोणाचं काढून कोणाला देत नाही, प्रसंगी दुसऱ्यालाही तेवढंच देऊन टाकतील पण कोणाचंही काढणार नाही आणि आदिवासी बांधवांनी तेवढा विश्वास दाखवलाच पाहिजे असा आत्मविश्वास आम्हाला सुद्धा आहे. सर, मोलगी मोलगी तालुक्याची मागणी बऱ्याच दिवसापासून आहे आणि त्र्याहत्तर वन
हो हो, मोलगी तालुक्याचा पण निर्णय घेऊ आपण.
हा सर, कमीत कमी नायब तहसीलदार तरी तिथे बसून दिला ना, आता त्याची मागणी आहे, त्या कमिटीकडे प्रस्ताव गेला आहे. मी आणि जिल्हा प्रमुख आम्ही सगळेजण महसूल मंत्र्यांना भेटलो होतो आणि त्र्याहत्तर वन गाव आहेत सर, त्र्याहत्तर वन गावांना महसुली गावं करायची आहेत. बऱ्याच वर्षापासून हा विषय आहे, तर तो विषय जर मार्गी लागला तर या लोकांना सगळ्या योजनेंचा लाभ मिळायला लागेल. आज वन खात्याची फार मोठी अडचण इथं आहे आणि वन खात्यामुळे कधी रस्ता करता येत नाही, कधी लाईट लावता येत नाही, कधी पिण्याच्या पाण्याची योजनेचे पाईप तिथून जाता येत नाही, अशा अडचणी येतात. तर तेवढा मार्ग आपण काढून द्यावा अशी आग्रहाची विनंती करतो. आम्ही सगळे शबरीचे वंशज आहोत, आम्ही आदिवासी आहोत, पण आमच्या विनंतीला तुम्ही मान दिला, वेळात वेळ काढून आम्हाला मार्गदर्शन केलं, त्याबद्दल नंदुरबार जिल्ह्याच्या वतीने मी आपल्या मनापासून आभार मानतो.
ओमेजा पोहो ऑनलाईन पो होजरी लगाडी सालो तो वातावरण त्या कोय तापा समाज जो आदिवासी समाजामध्ये जे काही बदल होणार आहे कोई तो, तो त्या कोई तापो तो निर्णय ले तो फक्त आणि फक्त समाजा कोई ही कुठली पार्टी काय कारण नाही होतो कोडा याला लागू नाही जोय की भाई तियारी मिलीत गेले आहे कोई तियारी मिलीला काय प्रश्नच काय नाही. आम्हा तीन पिढीत गोये तीन पिढी रोज को तियारी विरोध चालू है. त्या कोई कोडला भी कार्यकर्ता एलो मनो में लागू नहीं जोवे के सामने वाला रे मिलले है हमें मतदान कोडा की कोई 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 आय तो वह कुछ कहो भविष्य में भी त्यारी काय जमणारी ना फक्त आणि फक्त आपा समाज नुकसान न जो कोई आमा आखा तुम कार्यकर्ता कोय तो ते कार्यकर्ता ते हिसाबे मतदान कोय या आघाडी जात एलो किती होणार ना हा के तो या की होणार होय कोई एको जापा आवणारा विधानसभा कोडा भी तिकीट आपे किरसिंग दादू भी इच्छुक होय, आई भी होय. किरसिंग दादा जरी अक्कलकोमरो तिकीट आपे यही बोहित रहे आखा कार्यकर्ता साक्षी भाई मैं कितको भैया साहेब ये किरसिंग दादा तिकीट जरी आपियो ते भी एक साथ जे तो मतदान होते तो जोड़े एलो ना के भाई अक्कलको वाला तिकीट जोड़े ते धडगाव वाला मतदान नहीं कोय, धडगाव वाला तिकीट जोड़े ते अक्कलको वाला मतदान नहीं को हेलो काय उनारो ना. जहेस कोई तुम आज एक जे ताकत दिखाड़ी है, एस ताकत विधानसभा सेलाइए लगे जिल्हा परिषद इलेक्शन लागणार आहे. आखा कार्यकर्ता मा हात जोडीत विनंती है, आज तुम वारो व्यवस्थित काम करो, पंचायत समिती जिल्हा परिषद इलेक्शन गट गणो में है. जे कार्यकर्ता जे बो हे हाजो काम कोय तिहाज उमेदवारी आपते आवे ने बिहरू कोडू भी आवे ओने साले तोने साले एलो होणारो नहा. जे जे कार्यकर्ता व्यवस्थित काम कोय त्या पंचायत समिती भी आघाडी विचार करता है.
दोन हजार एकोणीस मा धनसिंग दादा कहलो से की तुम हो वाघो हाते रणु से की बिलाडा हाते रणु से, आणि त्याच धर्तीवर आपण दोन हजार एकोणीस विधानसभा निवडणूक लढला से आणि विजूदादान शब्दान मान राखीन तुम त्या उमेदवार ऐंशी हजार पर्यंत पसार दिला से. हे खूप मोठी ओटली वात से. आणि ती आदिवासी ताकद जोवीन या महाराष्ट्रात मुख्यमंत्री उद्धव ठाकरे साहेबान तिना हा प्रतिनिधी आपलं से की उत्तर महाराष्ट्रात आदिवासी शहर बनवण्याचे करता, परंतु कालांतराने बदल हो गया से तुम्हें भी खबर से मी तिना ना जाणे करतो, परंतु आम्ही शे पाच वर हो पुराई गया आणि आज विधानसभा निवडणूक पाहे आवरली से. परंतु सांगायचं एवढंच आहे की या धडगाव तालुक्यामध्ये आल्यानंतर प्रत्येकाला वाटतं की धडगाव सारखं सगळं आहे, अक्कलकुवा सारखं सगळं आहे, परंतु तरुण माणसा खाली कुंडी, सावऱ्या, बादल, भुस्या आणि इकडे माणिबिली आणि गुजरातच्या बाउंड्रीपर्यंत बघून मतदारसंघाची भौगोलिक रचना बघायला पाहिजे. त्या ठिकाणी राहणारा आदिवासी समाज कसा राहतो, त्यांच्या समस्या काय आहे, त्यांच्या शिक्षणाचा प्रश्न काय आहे, त्यांचा आरोग्याचा प्रश्न काय आहे, त्यांच्या दळणवळणाचा प्रश्न काय आहे, त्यांचा रोजगाराचा प्रश्न काय आहे.
परंतु आजपर्यंत गेले चाळीस वर्षापासून आपणा मतन सोर्य जातलीस आहे. आपणा मत लेन यारी जे मत मागणारा निवडणारा उमेदवार गायब हो जातले पाच पाच वर्ष आणि इलेक्शन जवळ आवयो की आपणा पहावीने मतन मागणी करतलास आहे. मारा बोणा आपो कतराक दिही ये सहन करणार से. यांनी परिवर्तन समय अवगवले से. विजूदादांनी सांगितलं की आम्ही तिसऱ्या पिढ्यापासून आम्ही लढतो आहे, आम्ही कदापिही त्यांच्यासोबत जुळू शकत नाही. दादा धन्य आहे तुमच्यावर, आम्ही तर एका खाईमधून आलेलो आहे. तुमची प्रेरणा बघून त्यांच्या नेतृत्वाला आम्ही गेल्या वीस वर्षापासून तुमचा परिवाराचा एक सदस्य म्हणून आम्ही तुमच्यासोबत काम करतो आहे. आम्हाला किती ऑफर आले असेल, किती कोणी लालूच दिला असेल, आम्ही त्यांना बळी कधीही पडलो नाही आणि भविष्यात पण पडणार नाही. म्हणून तुमच्या खांद्याला खांदा लावून आम्ही पण हे जे काय राजकारणाच्या मैदानातले ते जे युद्ध आहे ते आम्ही लढत राहू. म्हणून तुम्ही माघार घ्यायची नाही. तुमच्यासोबत एवढे हजारोच्या संख्येने सगळे समाज बांधव कार्यकर्ते उभे आहेत. म्हणून सांगतो ना की तुम भी आओ लाखो से, हम भी आएंगे लाखो से. म्हणून पानिपत युद्धामधला एक प्रसंग मला आठवतो. ज्या वेळेला मराठा युद्ध आणि मुघल साम्राज्यामध्ये युद्ध झालं पानिपतच्या लढाईमध्ये, तेव्हा मराठ्याच्या भाऊ शिंदे योद्धा रणांगणावर लढता लढता जमिनीवर पडतो आणि मृत रक्ताच्या ओघळ्यामध्ये त्यावेळेला अब्दाली त्यांना विचारतो, क्या पाटील और भी लढेंगे क्या? तेव्हा ते मराठा योद्धा भाऊ शिंदे म्हणतात, बचेंगे तो और भी लढेंगे.
हमने कोशिश की थी, मुझे किरसिंग दादा ने बोला था कि गोविंदा जो हीरो है, जो शिवसेना में आया है, उसको लेके आओ. मैंने श्रीकांत शिंदे साहब को बोला था कि साहेब, गोविंदा साहेबाची सभा एक धडगावमध्ये घेतली पाहिजे, पर मुश्किल है क्योंकि बारिश में हेलीकॉप्टर आता नहीं, नहीं तो श्रीकांत शिंदे भी तुम्हारे बीच में आते. पर आज नहीं तो विधानसभा के चुनाव में फिर से एक बार श्रीकांत शिंदे भी और गोविंदा को भी लाने की जवाबदारी हमारी रहेगी, क्योंकि चुनाव चुनाव आने ही वाला है. अभी दो चुनाव ऐसे हो गए, एक लोकसभा का चुनाव जो विजू दादा ने बोला सही है ये कि जब समाज की बात आती, जब हमारे जात की बात आती तो पार्टी बिर्टी कुछ नहीं, हमारे समाज के आगे कोई नहीं. और समाज की जब बात थी तब हमारे सब नेता लोगों ने कि नहीं, हमको समाज विरोधी जो बातें हैं उसके लिए हमको दूसरी पार्टी को साथ देना पड़ेगा. मैं विजू दादा, किरसिंग दादा, इनको बोला कि तुम समाज के साथ रहो और समाज के साथ ये लोग है. पिछली विधानसभा में हम सब, आमशा दादा तो भी अक्कलकुए में रहता था, आमशा दादा की सर्कस यहाँ हम रोज रोज चलाते थे. हम कोशिश करते थे कि आमशा दादा को विधानसभा में भेजे. दुर्भाग्य से तब चुनाव में अपने को यश नहीं आया, अपन अठारह सौ वोट से विधानसभा का चुनाव हार गए. पर आमशा दादा के लिए ईमानदारी से मेहनत करने वाले ये स्टेज के सब लोग हैं. आज आमशा दादा आमदार है, तीन साल हुए उसको आमदार होने को, अभी और तीन साल बाकी है. मेरी विनंती है आज तुम्हारे माध्यम से भी आमशा दादा को कि तेरे तीन साल अभी बाकी है, जिन्होंने तेरे लिए तीन साल पहले मेहनत करी थी, अब तू उनके लिए मेहनत कर, ईमानदारी से उनका साथ दे, इतनी विनंती करता. नहीं तो अभी भी घोड़े बैठने की तैयारी आमशा दादा की नहीं तो उसके लड़के की है. पर आखिर पार्टी है, पार्टी जिसको भी टिकट देंगी उसका काम हम करेंगे. पार्टी का आमदार यहां से चुन के आना ही है. हमने भारतीय जनता पक्ष को भी भारतीय जनता पक्ष को भी छोटी विनंती की थी कि लोकसभा में तुम्हारा खासदार का उम्मीदवार बदल दो. खासदार का उम्मीदवार जो आदिवासी में भेदभाव करता, जो आदिवासी को आदिवासी नहीं समझता, खाली योजना दी म्हणजे हमको मत मिलेंगे ऐसा नहीं, कुछ योजना के माध्यम से भ्रष्टाचार इतना हुआ हमारे जिले में तो लोगों ने वो लोकसभा के चुनाव में वो गुस्सा निकाला. और आज लोकसभा के चुनाव में हम युति में रहने के बावजूद भी हमारा उम्मीदवार दुर्भाग्य से हारा, ये सच है. उसका दुख हमको भी होता, पर भविष्य में ऐसी नौबत नहीं आना चाहिए. जो आदमी सच है वो सच का साथ आपने देना है. मेरी तुमको विनंती है, विजू दादा रहेगा कि किरसिंग दादा रहेगा, कोई भी रहो क्या, और शंकर दादा आएगा मालूम नहीं मेरे को, पर मेरी विनंती है कि इस बार कोई भी हालत में शिवसेने का धनुष्य बाण ही चलाने का है, हमको दूसरी पार्टी को मदद नहीं करने की है. शेतकऱ्यासाठी विजेचं बिल माफ केलं, शेतकऱ्याचं साडेसात हॉर्सपॉवर पर्यंत विजेचं बिल माफ केलं, हे सर्व करणारा या राज्याचा मुख्यमंत्री आहे आणि तो मुख्यमंत्री आमचा नेता आहे, याचाच आम्हाला बी अभिमान आहे. माझी तुम्हाला विनंती की भविष्यामध्ये या सगळ्या योजना चालू करायच्या असतील तर या राज्याचा मुख्यमंत्री परत एकनाथ शिंदे साहेबाला बनवावं लागेल. भविष्यामध्ये नंदुरबार जिल्ह्यामध्ये चार जागा आहेत विधानसभेच्या, पण आपल्याला एकच जागा सुटली आहे शिवसेनेला अक्कलकुव्याची. आणि माझी अक्कलकुव्याच्या जनतेला विनंती आहे, कि विजू दादा दो बार लड़ा है, दो बार दुर्दैव से हारा है, किरसिंग दादा अभी तक के लड़ा नहीं, इसके लिए रुक सकता, पर विजू दादा का विजू दादा के साथ हम भी नहीं थे वो चुनाव में, हमने विजू विजू दादा को विरोध करा होगा, पर आज हमारी भी इच्छा है कि कुछ भी हो जाए यहाँ से विजू दादा की भी नाक तोड़ने की है, यानी कोई भी हालत में विजू दादा को आमदार बनाने की कोशिश हम सब मिलके करेंगे. समाज की बात आई, तुम अच्छी बात बोलो, बीच में समाज की बात आई थी कि धनगर को आरक्षण आदिवासी का निकाल के दे रहे. हमारा पद्माकर दादा ने भी बोला कुछ मुख्यमंत्री के खिलाफ उलट सुलट, हालांकि पद्माकर दादा को मुख्यमंत्री के खिलाफ बोलने की जरूरत नहीं थी. पद्माकर दादा की इतनी ऊंचाई नहीं है कि वो मुख्यमंत्री को चैलेंज करेगा. मेरी पद्माकर दादा को भी विनंती है कि पहली बार हो गई तुमसे गलती, ठीक है, इसके बाद अगर मुख्यमंत्री के खिलाफ कोई भी बोला तो उसको जिले में नहीं फिरने देंगे. शिवसेनेचा कार्यकर्ता त्याला जिल्ह्यात फिरू देणार नाही, कुठल्याही परिस्थितीमध्ये त्याला रस्त्यावर अडवून जाब विचारू, एवढी परिस्थिती नक्की आम्ही निर्माण केलेली आहे.
सर, एक निश्चित की नंदुरबार जिल्ह्यामधल्या चार विधानसभेपैकी एकच अक्कलकुवा विधानसभा ही शिवसेनेची आहे आणि शिवसेना त्या ठिकाणी लढवेल असं सर्वप्रथम संकेत आहेत आणि त्या दृष्टिकोनातून या विधानसभेचा प्रभारी म्हणून माझी नेमणूक झाली आहे. धुळे आणि धुळे शहर आणि अक्कलकुवा, तर या दोन विधानसभेकडे जास्त लक्ष आहे. मला आत्मविश्वास आहे, महाराष्ट्राचा एक नंबरचा विधानसभा मतदारसंघ अक्कलकुवा आहे. एक नंबरचं खातं हे शिवसेनेचंच उघडायला पाहिजे, याच्यासाठी आम्ही सर्व प्रयत्न करतो आहोत. मागच्या वेळेला सुद्धा ही आज टीमने आमच्या दादाला आमच्या शिवसेनेच्या प्रवेशाच्या अगोदर उमेदवारी जाहीर करून दिली होती, तरीसुद्धा आम्ही आमच्या दादासाठी प्रयत्न केले आणि सगळ्यांनी प्रयत्न केले, म्हणूनच आदरणीय आमशा दादा ऐंशी हजारावर गेले. हे सत्य आहे, ते पण नाकारू शकत नाही. परंतु आत्ता पक्ष ज्यालाही उमेदवारी देईल, कारण विजू पराडगे सुद्धा दोन टर्मपासून मागे दुर्दैवानं हारले आहेत, मागे हे सगळे एकत्र होते आणि त्यावेळेला ज्याला आत्ता संधी मिळेल दुसऱ्याला पुढच्या वेळेला संधी मिळेल असं यांनी ठरवलं होतं. आता जेही ठरेल, मला वाटतं की आमशा दादाने मोठ्या विचारानं त्यांचे तीन वर्ष अजून आमदारकीचे बाकी आहेत, तर या दोघं त्यांच्याच मित्रांच्यापैकी कोणाला बी संधी द्यावी असं मला वाटतं. नेतृत्वाला आम्ही कळवलेल्याच आहेत आमच्या भावना आणि नेतृत्वसुद्धा जनसामान्यांच्या भावनांची कदर करेल असं मला तरी वाटतं. मध्ये मागायचा नैतिक अधिकार सगळ्यांना आहे. जो पक्षासाठी झटतो, राबतो, काम करतो त्याला असं वाटतं की जेव्हा माझी वेळ येईल तेव्हा पक्ष मला संधी देईल. शिवसेनेने त्यांना पक्ष पक्ष म्हणून शिवसेनेने त्यांना संधी दिलेली आहे.
तीन वर्ष झाले ते एकतर्फी बॅटिंग विधान परिषदेमध्ये करतात आहे आणि अजून तीन वर्ष त्यांना शिल्लक आहेत, तर त्यांनी ती बॅटिंग कंटिन्यूस, ती इनिंग कंटिन्यूस ठेवावी आणि विधानसभेमध्ये मात्र दुसऱ्याला संधी द्यावी, अशी मागणी आम्ही त्यांच्याकडेही केली आहे आणि नेतृत्वाकडे सुद्धा केलेली आहे. पद्माकर दादाच्या कडनं ही अपेक्षा नव्हती. तुम्ही आरक्षण मागा, बघा मराठा आणि ओबीसी सारखं सारखं म्हणतात की ओबीसींचं आरक्षण न काढता मराठ्यांना आरक्षण देणार आहे. आता मुख्यमंत्र्यावर बी तुम्ही विश्वास नाही ठेवणार, तसंच हे आहे. मुख्यमंत्र्यांनी सुद्धा सांगितलं आहे की आदिवासीच्या आरक्षणाचा एक टक्का सुद्धा कमी करणार नाही, पण दुसरे बी मागायचा दुसऱ्यांना अधिकार आहे, तर धनगरांना सुद्धा आरक्षण द्यायचं असेल तर कसं देता येईल हे याच्यासाठी पक्ष प्रयत्न करतोय. पण मला वाटतं मी ऐकलेलं नाही आहे ती क्लिप, पण पद्माकर दादांनी कॅपॅसिटीपेक्षा जास्त बोलून दिलं होतं आणि माझे ते जुने मित्र आहेत म्हणून त्यांना आज ताकीद दिली फक्त की याच्यानंतर जर मुख्यमंत्र्याचा अपमान कोणी बी केला तर त्याला नक्की जिल्ह्यामध्ये फिरू देणार नाही, हे शंभर टक्के सत्य आहे. झाली आहे, पण आता लोक मूर्त बघतात. मी तर श्राद्ध पक्षामध्ये नगरपालिकेची निवडणूक लढलेला पुढारी आहे आणि श्राद्ध पक्षामध्ये निवडणूक लढलो होतो तेव्हा सदोतीस पैकी छत्तीस माझे निवडून आले होते, तर मला तर श्राद्ध पक्ष लढणं आहे असं मला तरी वाटतं.